नमस्कार, Akshar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इतकी सारी मॉडर्न टेक्नॉलॉजी अवेलेबल असूनही आजच्या तारखेला पेट्रोल पंपवर पेट्रोलची चोरी का होते, तसेच पेट्रोल भरायला गेल्यानंतर प्रत्येक व्यक्तीला कोणती काळजी घेतली पाहिजे जेणेकरून त्याला त्याने दिलेल्या रकमे इतके पेट्रोल मिळू शकेल. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घ्या की पेट्रोल पंपवर होणाऱ्या चोऱ्या या सर्वच पेट्रोल पंपवर होतात असे नाही. ही गोष्ट पूर्णपणे डिपेंड करते की तो पेट्रोल पंप चालवणारा मुख्य व्यक्ती व त्याचा स्टाफ हा किती प्रामाणिक आहे. कारण बऱ्याचदा न्यूजमध्ये किंवा यूट्यूबवर आपण पाहत असतो की आजही पेट्रोल पंपवर पेट्रोलची चोरी ही केली जाते. पण या व्हिडिओमध्ये आपण ज्या गोष्टी पाहणार आहोत त्या सर्व गोष्टी लक्षात घेऊन प्रत्येकाने जर काळजी घेतली तर नक्कीच कुठेतरी आपण स्वतःहून मोठ्या प्रमाणात होणाऱ्या स्वतःच्या फसवणुकीपासून वाचू शकतोय. पेट्रोल चोरी करण्याचे असे अनेक मार्ग असतात ज्यांना सामान्य माणूस पकडू शकत नाही, पण नक्कीच काही अशा पण गोष्टी असतात ज्या आपण आपल्या सतर्कतेने पकडू शकत आहोत. तर त्या कोणत्या हे आपण पाहूया. तर या फसवणुकींपैकी सगळ्यात सोपा आणि साधा प्रकार जो असतो तो म्हणजे जेव्हा आपण पेट्रोल पंपवर जातो व एक्झॅक्टली पेट्रोल भरण्याच्या किंवा पंप स्टार्ट करण्याच्या मोमेंटला आपण जर कोणत्या गोष्टींमध्ये व्यस्त असू, म्हणजेच जर आपण आपल्याबरोबर असणाऱ्या मित्रांबरोबर किंवा रिलेटिव्ह बरोबर बोलत राहिलो किंवा मोबाईलमध्ये व्यस्त झालो आणि सेम त्याच वेळेला पेट्रोल पंपवरील जी डिस्पेन्सर मशीन असते त्यावर जर त्या पेट्रोल भरणाऱ्याने ती रिडिंग झिरोपासून चालू न करता आपल्या अगोदर ज्याने पेट्रोल भरलं आहे त्याच्या स्टॉप अंकापासून चालू केले असेल तर आपल्याला आपल्या रकमेइतके पेट्रोल मिळत नाही. म्हणजेच समजा तुम्हाला तुमच्या गाडीमध्ये पाचशे रुपयांचे पेट्रोल भरायचे असेल, पण तुमच्या अगोदर एखाद्याने त्याच्या गाडीमध्ये दोनशे रुपयांचे पेट्रोल भरले असेल व त्याच मशीनवर तुम्ही पेट्रोल भरायला गेलात व तुम्ही व्यस्त असल्या कारणाने तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरणे चालू करण्या अगोदर त्या पेट्रोल भरणाऱ्याने जर डिस्पेन्सर मशीनवर झिरो न करता मशीन चालू केली तर ती दोनशे रुपयांपासून सुरू होईल व जर तुम्ही ती पाचशेला स्टॉप केली तर तुम्हाला मिळालेले पेट्रोल हे तीनशे रुपये इतकेच असते, जे आपल्या दुर्लक्षामुळे आपल्याला कळत नाही व आपल्याला मिळालेले पेट्रोल हे तीनशे रुपये इतकेच असते. त्यामुळेच कधीही पेट्रोल भरत असताना मशीन चालू करण्यापूर्वी त्या पेट्रोल भरणाऱ्याने तेथे झिरो केला आहे का हे तपासूनच पेट्रोल भरायला सुरुवात केली पाहिजे. यातील दुसरा प्रकार म्हणजे ज्या वेळेस आपण पेट्रोल भरायला जातो त्यावेळेस काही पेट्रोल पंप असतात तेथे आपण जास्त रुपयांचे पेट्रोल भरायचे असेल, म्हणजेच कारमध्ये जेव्हा आपण दोन हजार रुपयांपेक्षा जास्त रुपयांचे पेट्रोल भरत असतो त्यावेळी हा खेळ खेळला जातो, म्हणजेच त्याच्यामध्ये हातचलाकी केली जाते. जसे की पेट्रोल चालू करत असताना आपण झिरो तर बघतो पण पेट्रोल भरणे चालू केल्यानंतर पेट्रोल भरणाऱ्याचा जो पार्टनर असतो किंवा काही ऑफर देणारे असतात ते आपल्याला त्यांच्या बोलण्यामध्ये किंवा ती ऑफर सांगण्यामध्ये व्यस्त करून ठेवतात आणि या दरम्यानच पटकन तो पेट्रोल भरणारा असतो तो हात चलाकी चालू करतो. म्हणजेच पेट्रोल भरणे थांबवून तो तीच रिडिंग कोणत्या दुसऱ्या अंकापासून चालू करतो व आपण सांगितलेल्या अंकापर्यंत स्टॉप करतो. सगळं दिसायला तर नॉर्मल दिसतं, पण तुमच्या गाडीमध्ये गेलेले पेट्रोलचे प्रमाण हे खूप कमी असतं, म्हणजेच तुम्ही सांगितलेल्या अंका इतकं पेट्रोल मिळत नाही. तिसरा प्रकार त्या ठिकाणी होतो जेथे खूपच मोठ्या प्रमाणावर फसवणुकीचे व्यवहार होत असतात व हा प्रकार त्यांच्याबरोबर केला जातो जी व्यक्ती त्यांना एकदम साधारण दिसून येते व ज्या व्यक्तींना बोलाबोलीमध्ये येऊन सहजरित्या फसवले जाऊ शकते, अशी माणसे ओळखूनच त्यांच्याबरोबर हा प्रकार केला जातो. तो म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला नऊशे रुपयांचे पेट्रोल पाहिजे असेल व तुम्ही पेट्रोल भरणाऱ्याला जर नऊशे रुपयांचे पेट्रोल गाडीमध्ये भरायला सांगितलेत तर पेट्रोल भरणारी व्यक्ती मशीन ही तुम्ही बघितल्यामुळे झिरोपासून तर सुरू करतेच, पण तो नऊशे रुपयांचे पेट्रोल पाहिजे हे माहीत असूनही दोनशे रुपयांना येऊन मशीन थांबवतो. यावर जेव्हा तुम्ही त्याला बोलता की मला तर नऊशे रुपयांचे पेट्रोल पाहिजे, यावर तो काहीतरी विसरल्याचे किंवा कन्फ्युजन झाल्याचे नाटक करून आता सातशे रुपयांचे अजून पेट्रोल टाकतो असे बोलून लगेच ती मशीन त्या दोनशे रुपयांपासून सुरू करून सातशे रुपयांना स्टॉप करतो व तुम्हाला पहिले दोनशे व आता सातशे रुपयांचे पेट्रोल दिले म्हणजेच एकूण नऊशे रुपयांचे पेट्रोल दिले असे सिद्ध करतो. पण खरं तर या केसमध्ये तुम्हाला फक्त सातशे रुपयांचेच पेट्रोल मिळालेले असते. या प्रकारावरून अनेक ठिकाणी अनेक पेट्रोल पंपावर भांडणाचे प्रकार होत असतात. त्यामुळेच जास्त रुपयांचे पेट्रोल भरत असताना शून्यापासून ते शेवटपर्यंत मशीनजवळ उभे राहून त्यांच्या हातचलाखीला बळी न पडता पेट्रोल भरून घेणे खूप गरजेचे असते, जेणेकरून भांडणांचा प्रकार होणार नाही. चौथा पेट्रोल कमी मिळण्याचा अजून एक प्रकार म्हणजे जेव्हा आपण पेट्रोल भरण्यासाठी जातो त्यावेळी भरपूर माणसे पेट्रोल हे एका राऊंड फिगरमध्ये भरत असतात, म्हणजेच दोनशे, तीनशे, तीन हजार पाचशे, पाच हजार अशा प्रकारच्या एका अंकावर एक प्रकारची सेटिंग केलेली असू शकते. म्हणजेच समजा जर पाचशे रुपयांना चारशे पन्नासची सेटिंग असेल तर पाचशे रुपयांच्या पेट्रोलची ऑर्डर देऊन पण आपल्याला पेट्रोल हे सर्व काही चेक करूनसुद्धा चारशे पन्नास रुपयांचेच मिळते व ही केलेली सेटिंग कोणत्याही सामान्य माणसाला कळून येत नाही. त्यामुळेच तुम्ही पाहिले असेल की भरपूर वेळेला ज्यांना या गोष्टीबद्दलची माहिती असते असे बरेच जण राऊंड फिगरमध्ये पेट्रोल न भरता कोणती तरी ऑड संख्या सांगतात, जसे की चारशे दहा, पाचशे नव्वद, तीन हजार दोनशे दहा अशा, जेणेकरून होणारा फसवणुकीचा प्रकार हा कुठेतरी टाळू शकेल. पाचवा प्रकार म्हणजे ज्या ठिकाणी फसवणुकीचे प्रकार होत असतात अशा ठिकाणी पेट्रोल भरत असताना पेट्रोल चालू असताना जर ती मशीन फॉल्टी असेल किंवा फसवणुकीच्या उद्देशाने त्यामध्ये सेटिंग केली असेल तर सुरुवातीला पेट्रोल देत असताना त्यामधून पेट्रोल येत असते, पण शेवटच्या वेळेला नोझलमधून पेट्रोल बाहेर न येता पेट्रोल येणे बंद होते, पण रुपयांचे आकडे हे वाढतच असतात, तर याचीही सतर्कता घेतली पाहिजे. त्यामुळे आकडे पडत असताना पेट्रोल पण येत आहे का हे आवर्जून पाहिले पाहिजे.
पॉईंट नंबर सहा, पेट्रोल पंपवर कधीही पैसे तेव्हाच द्या जेव्हा तुमचे पेट्रोल भरून पूर्ण होईल. कारण कधीकधी असे होते की पेट्रोल भरत असतानाच अचानक मशीनला काहीतरी इलेक्ट्रिक प्रॉब्लेम येतो व पेट्रोल येणे बंद होते. अशा वेळेला गैरव्यवहार टाळावा म्हणूनच पूर्ण पेट्रोल मिळाल्याशिवाय पैसे अगोदरच पे केले नाही पाहिजेत, पण असे होण्याचे प्रमाण खूपच कमी असते. सातवा प्रकार म्हणजे जो दोन हजार सतरामध्ये उत्तर प्रदेशच्या काही पेट्रोल पंपावर आढळून आला होता, तो म्हणजे ज्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रकारावर फसवणुकीचे व्यवहार होतात अशा पेट्रोल पंपवर डिस्पेन्सरी मशीनमध्ये एक प्रकारची इलेक्ट्रिक चिप लावलेली असते व ती चिप एका रिमोटद्वारे ऑपरेट केली जाते. हा सर्व प्रकार कोणत्याही सामान्य व्यक्तीला सहजरित्या समजून येत नाही. त्या चिपमुळे आपण जितक्या पण पेट्रोलची ऑर्डर देतो तेवढ्याच किमतीचे पेट्रोल आपल्याला मिळत नाही. म्हणजे जर तुम्ही तुमच्या गाडीमध्ये पाचशे रुपयांचे पेट्रोल टाकत असाल व जर त्या चिपला रिमोटद्वारे सेटिंग केलेली असेल तर तेथे आपल्याला त्या सेटिंगप्रमाणे किती कमी पेट्रोल मिळेल याचा काही अंदाज नसतो. तसेच या प्रकारच्या चिप अशा असतात की जेव्हा पण इन्स्पेक्शनला ऑफिसर येतात त्यावेळेस त्या पुन्हा नॉर्मल कंडिशनमध्ये करून ठेवल्या जातात. म्हणजेच पेट्रोल क्वांटिटी चेक करत असताना अजिबात कळून येत नाही की यामध्ये काही सेटिंग केलेली आहे. परंतु ही गोष्ट तेव्हा निदर्शनात आली होती जेव्हा डिस्पेन्सर मशीन टेक्निकल ऑफिसरद्वारे ओपन करून पाहण्यात आली होती व असे जर खरोखरच कोठे होत असेल व खरोखरच खूपच मोठा डिफरन्स आढळून येत असेल तर तेथे कंप्लेंट झालेली चांगली असते. तर यातील बरेचसे असे प्रकार असतात जे फक्त डिस्पेन्सर मशीनचे टेक्निशियन आहेत त्यांच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही साधारण व्यक्तीला समजून येत नाहीत. परंतु बरेचसे असे पॉईंट्स असतात की ज्याची सतर्कता आपण स्वतःहून घेतली तर खूपच मोठ्या प्रमाणावर होत असलेल्या फसवणुकीपासून आपण वाचू शकत आहोत. जसे की पेट्रोल भरत असताना पेट्रोल शून्यापासून आपल्याला पाहिजे तितक्या रकमेइतके चालू झाले आहे का हे तपासून पाहणे. पेट्रोल भरत असताना पेट्रोल किंवा डिझेल हे राऊंड फिगरमध्ये न भरता कोणती तरी ऑड अमाऊंट सांगा, जसे की दोनशे तीस, तीनशे नव्वद, पाच हजार एकशे वीस याप्रमाणे. जर फोर व्हीलरमध्ये जास्त रुपयांचे पेट्रोल भरत असाल तर पेट्रोल किंवा डिझेल भरत असताना गाडीमधून उतरून मशीन पेट्रोल चालू होईपासून ते पूर्णपणे भरेपर्यंत कोणत्याही इतर गोष्टींमध्ये व्यस्त न होता तपासून पाहत राहणे. व जर कमी रुपयांचे पेट्रोल असेल व गाडीमधून उतरायचे नसेल तर तुम्ही ड्रायव्हर सीटवर बसून देखील गाडीच्या मिरर व विंडोमधून डिस्पेन्सर मशीनचे मीटर व पेट्रोल भरणारा व्यक्ती व नोझल या गोष्टी व्यवस्थित पाहू शकता. तर पेट्रोल पंपावर होणाऱ्या फसवणुकींपैकी हे जे प्रकार आपण पाहिले हे सर्वच पेट्रोल पंपावर होतात असे नाही आहे. या सर्व गोष्टी पूर्णपणे डिपेंड करतात की तो पेट्रोल पंप चालवणारा मुख्य व्यक्ती हा किती प्रामाणिक आहे, त्याचा स्टाफ किती प्रामाणिकपणे चालवतोय यावर डिपेंड असते. तसेच आजकाल आलेल्या भरपूर अशा मॉडर्न टेक्नॉलॉजी व वाढलेल्या इन्स्पेक्शनमुळे कितीतरी मोठ्या प्रमाणात पूर्वी होणाऱ्या फसवणुकीच्या तुलनेमध्ये आजच्या तारखेला हे प्रमाण कितीतरी कमी झाले आहे, पण आजही हे पूर्णपणे बंद झाले आहे असे बोलू शकत नाही. तुम्हाला जर कधी कोणत्या पेट्रोल पंपवर अशा प्रकारचा किंवा अन्य कोणत्या फसवणुकीचा प्रकारचा अनुभव आला असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटले असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मिळूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत गुड बाय.